आणि बाहेर निघाला की पाऊस येतोय.
आपण आता आहे बागा बीच पशी.
आला पाऊस.
बागा बीचवर आपण जाणार नाही, आपण साईड साईडनच फिरणार आहोत. भाऊ गाडी तुझी पलीकडे घे.
आणि आम्ही जायला लागल्यावर पाऊस खूप येतो.
तिथं तुम्ही अशा गाड्याही घेऊ शकता त्यांच्या गोवा पासिंगच्या भाड्याने. हे बघा, लेफ्ट साईडला बोटिंग चालू आहे छानस, मस्तपैकी असं जाऊ शकतो अमृत आपण. हा जायचं, पुन्हा आलो ना आपण जाऊया.
जायचं. आलं तर असं बघ.
आपली गाडी व्यवस्थित चालवायची भावांनो. गोव्यामध्ये ट्रॅफिक रूल्स आहेत, सीट बेल्ट लावून गाडी चालवायची कंटिन्यू. हे बघा, नाद खोळा आहे का नाही?
फॉरेनर.
तो हस्ती फॉल नाही बघ.
हा.
<laughs> होय बघ ना, बोटिंग कशी निवांत.
बघ की, आपण पण करायचं हो ना.
इथं फॉरेनर खूप दिसतात तुम्हाला, फक्त तुमचं नशीब पाहिजे.
आणि स्कूटी पण मिळते इथं.
हा, आणि स्कूटी पण भेटते इथं. आपण तर लेफ्ट घेऊया.
BLGGS.
तर बघा, लेफ्ट साईडला बागा बीच आहे. हा काय आहे बाबा,
Family night club.
Night club. तर आपल्या लेफ्ट साईडला गेलेला आहे नाईट क्लब. मित्रांनो, नाईट क्लबला नका जात जाऊ, लय पैसे खर्च होतात. तुम्हाला गोवा सोडू वाटणार नाही नाईट क्लबला गेल्यानंतर. म्हणून जर आपल्याला घरी जायचं असेल गोव्यातून तर नाईट क्लब टाळावा. तर बागा बीचसाठी आपल्याला या ठिकाणाहून राईट घ्यावा लागतो, त्याच्यामुळे आपण इथून राईट घेऊया.
आणि
गोवा पासिंगच्या गाड्या खूप फास्ट चालतात, त्याच्यामुळे आपण थोडं हळूने चालायचं.
आपण मग असे चाललो तर साईडने चाललोय ना.
हा, त्या साईडनं आपण चाललोय जे सकाळी गेलो होतो बागा बीचला. इथं लेफ्ट साईडला तुम्हाला पार्किंग आहे, 40 रुपये 4 तासासाठी. तुम्ही कधीही लावू शकता आणि मस्त बागा बीचवरती डुंबायला जाऊ शकता.
मुंबई.
इथे खूप जास्त ट्रॅफिक आहे बागा बीचच्या साईडला.
तर
या ट्रॅफिकमध्ये जवळजवळ आमचे 10-15 मिनिटं तर गेलेले आहेत. तर बागा बीचहून हा रोड जातो Calangute ला. इथे खूप सारे शॉपिंगचे दुकाने आहेत, बाईक रेंटिंगचे पण खूप सारे ऑप्शन्स इथं आहेत. त्यामुळे
सगळीकडं सगळ्या रोडला शॉपिंगच्याच आहेत.
इथेच बघितलं होतं कुठं का,
पुढे सगळीकडे शॉपिंगचेच दुकान आहेत, शॉपिंगचे.
खूप शॉपिंगचे दुकान, म्हणजे काय तुम्ही कपडे एवढे घेऊ शकता इथं.
आणि काजूचे एक.
आणि काजू तर एवढे स्वस्त आहेत ना, 200-300 रुपयाचा फरक आहे आपल्या इकडल्यापेक्षा. इथं नव्हतं ना का?
नाही, पुढे आहे काजू.
ठीक आहे, नाही
मी सांगतो ना पुढे.
पण हाच रोड होता का तो बागा बीचहून?
हम्म. हम्म.
तर सकाळी आमच्या पिल्लूला झाल्या उलट्या, म्हणून आम्ही इथे एका हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. अक्षरशः हॉस्पिटलवाल्यांनी डायरेक्ट 1000 रुपये बिल करायचं ठरवलं होतं. 2 इंजेक्शन द्यावं लागतील, टॅबलेट द्यावं लागतील, म्हणून मग आम्ही डायरेक्ट गेलो.
आमच्या डॉक्टरांना फोन.
नाही, आम्ही डायरेक्ट केला आमच्या डॉक्टरांना फोन
आमच्या डॉक्टरांनी एक इंजेक्शन दिलं.
आणि आमच्या डॉक्टरांनी सांगितले एक औषध ऑनडेम द्या, पिल्लू बीचवरती खेळायला लागेल असे डॉक्टर बोलले होते. आणि खरंच आमचं पिल्लू औषध पिऊन 1 तासाने
उड्या मारायला.
पुन्हा म्हणायला लागलं, चला बीचवर, चला बीचवर, चला बीचवर.
E A P W.
आपली स्वतःची गाडी असणं खूप महत्वाचं आहे. स्कूटीवरती फिरण्यापेक्षा आपली स्वतःची गाडी काढा, 100 रुपयाचं पेट्रोल घालवा आणि बागा बीचहून Calangute, Calangute हून बी बागा बीच, साऊथ गोवा, नॉर्थ गोवा सगळं तुम्ही करू शकता. जेवणासाठी पण इथं खूप सारे ऑप्शन आहेत, व्हेज नॉन व्हेज. पण गुगल मॅपला जायचं, रिव्ह्यू बघायचे आणि मगच आतमध्ये घुसायचं. एक कशी काय चक्कर आहे, आज खुश आहे. हे बघा इथं पंजाबी ढाबा आहे, याच्यामध्ये आम्ही सकाळी आलो होतो नाश्ता करायला. चुकलं का रे हॉटेल? नाही रे, हॉटेल ते पुढे आहे शक्यतो करून. ब्लॅक अँड व्हाईट दारूचे दुकान. बाप, एवढी दारूची दुकानं माझ्या आयुष्यात कधी पाहिली नसत्यान मी, तेवढी सकाळपासून पाहिली.
Ladies police.
सुखो थाई थाई स्पा. कसला स्पा, कशाचं काय. काही ठिकाणी खूप मोठे मोठे रस्ते आहेत. मोठ्या रस्त्यांवरती गाडी आपली सहज चालू शकते, साईडला पार्किंग पण होऊ शकते. खूप गाड्या कट मारून जातात आहेत. त्यामुळं ते काय गाड्या इथं रेंटवरती भरपूर आहेत, भरपूर रेंटवरती गाड्या आहेत. गाडी पार्क करा, रेंटवर गाडी घ्या आणि चला. आता आम्हाला रे जेवण करायचंय रे, कुठेतरी जेवण करूया रे. बरं, कुठे जायचे तू सांग ना. बीचवर जायचे का एखाद्या स्पॉट वरती जायचे?
एखाद्या स्पॉट वरती जाऊ.
अशी लोक कणाकण गाड्या घालतात इथं, काही विचारच करत नाहीत.
आजी
कुठे जायचे?
गेले. वेगवेगळं बघायला भेटायला लागलं होतं आल्यापासून. आणि ज्वेलरी 100.
नटारा व्हेज, हा ह्या व्हेजिटेरियनचा पण आपण रिव्ह्यू बघितले त्याला. तर आता आम्हाला एखाद्या स्पॉटवरती जायचे. इथे एक तर 2-3 स्पॉट आहेत. फॉन्टमवर जायचं का?
हम्म.
हा, तर टाक तुझ्या ह्याला. काय टाक माहिती का?
1500,
तुझ्या मोबाईलला नको टाकू, मी टाकतो.
600, 800, 1200, 900.
फॉन्टिन्यूस कसली तरी एक जागा आहे, आपण तिकडे चाललोय. फॉन्टिन्यूस आहे ना,
हम्म.
फॉन्टॉनस. बघूया एकदा जाऊन. आज शुक्रवार पण आहे, त्याच्यामुळं काही जास्त गर्दी नसावी तिकडं. बापरे, खूप गर्दी, खूप गर्दी.
700.
हा, सकाळी इथंच आलो होतो आपण.
हम्म.
पण चालेल, मच्छरच खूप चावतात तिथं.
5
ओ वा वा वा, कसली गाणी इथं. लोक खूप म्हणजे खूप हे झाले.
A B
train, bike, taxi, आमची गाडी जाईल का?
A B G.
खूप छोट्या छोट्या रस्त्यांमधनं गाडी काढावी लागते खूप. चला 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 चला, जा म्हणतोय तो.
खाली काढ ना काच बाळा. तुला बोल ना कुठं पण बघून
काय म्हणतोय माणूस एकदा बघावं लागेल. हो. नाही नाही. अरे बाबा कुठं काय आम्हाला नाही तो संग यायचं. तो माणूस इथं हात करू करू राहिलाय. बरं दिवाळीमध्ये ए इथं कान्ना म्हणून एक होतं, गाडी लागते का?
हा चांगलं आहे ते पण आहे जास्त आहे इथं पण.
आमचं व्हेज खायचं का?
आहे का
मग ते कान्नामध्ये भेटणार नाही.
तिथं पण पुढं पण दिसत आहे. चला थोडी आता हळूहळू गाडी म्हणजे गाडी थांबवत आहे ना.
दिवाळीमध्ये पावसाने आगमन केलंय बघा. Bar and family restaurant. हा
थोडी थोडी ओली होते.
काय तर दिसा नाही
S B
हा, मग खूपच कमी लोक येतात आणि दारू पण पितात तिथे लोक खूपच.
A.
तर जेवणाच्या हालत आलंय
दिवसा नाही हाल नाही तर एक आदत ते आपल्याला थोडं एक
पण
चांगलंही घेतलं ना.
सापडत नाही ना लवकर.
आता तो बोल मागे जे 2-3 गेले ना तिथं मस्त खाऊ शकत होतो.
हा, ते चांगलं होतं. मग यू टर्न घेऊन जायचं का?
जायचं आता इथं अमृतमध्ये बघू एकदा काय आहे. काय आहे अमृत,
पिझ्झा आणि पिझ्झा आणि ते बी आहे इथं.
अमृत प्युअर व्हेज आहे.
अमृत व्हेज. गर्दी दिसते का बघा आधी.
मसाला डोसा आणि उपमा उपमा ते काय खाते आता?
इडली, वडा, मसाला डोसा, भाजी, तीन कॉफी नाश्त्यासाठी आहे.
हा
एक भेटते तयार, नुसता नाश्ता आहे. तो बार आहे हा.
कान्हा सोजा जरा, कान्हा सोजा जरा. इकडं आहे तर मोठे मोठे काय.
हो.
गोवा एवढं मोठं आहे की नक्की समजत नाही माणसाला काय की कुठल्या साईडला जायचं.
आणि सगळे सगळीकडनं असे mix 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 road आहेत.
एक अशी स्कूटी घेतली ना थांबावं लागतं झाडाखाली. हे शिका.
हा बघ, परत पाऊस आला की परत चला.
हायवे कुठलं हॉटेल आहे? Black dog.
Plain global world wine shop, wine shop तिथे भरपूर आहे.
खूप दारूचे दुकान आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूपच
भयंकर, मराठी शब्दात भयंकर.
भयंकर. गोवा हा एक दिवसामध्ये फिरून होणारच नाही. गोव्याला कमीत कमी आठवडा ते 10 दिवस पाहिजेत.
आठवत ते 10 दिवस.
तुझं शूटिंग झालं की टाक मॅप लाव लगेच. शूटिंग झालं की.
खूप पाऊस म्हणजे खूपच येतो इथं. काय
5 मिनिटं चालत.
आणि ब्लॅक ब्लॅक पण रस्ता आहे.
रस्ता पण ब्लॅक ब्लॅक आहे. तुम्हाला कळलं ना ब्लॅक ब्लॅक म्हणजे काय?
रेड रेड
अंधार आहे अंधार रस्त्याने.
झोमॅटो पण आहे तिथं. सगळ्यांनी
येतो ना.
आता आपण चाललोय बागा बीचहून पणजीला. मध्ये आपल्याला Calangute बीचचा पण एरिया लागला, पण आता आपण चाललोय पणजीला, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला घाट आहे
थोडासा नाही, भरपूर घाट आहे, सगळा घाटच आहे.
मला असं वाटतंय.
कुठं काही दिसाना
का
आहेत ना आक्या आणि ते त्यांना इथं फोटो काढले नारळाचे म्हणजे.
तर हाच तो एरिया आहे जिथं लोक फोटो काढायसाठी तरसतात शक्यतो करून.
हा, फोटो काढण्यासाठी फक्त फोटो.
आता लोक तर थांबलेले आहेत भरपूर. कुठे ना बाबू. हाच तो एरिया आहे जिथं लोक फोटो काढण्यासाठी शक्यतो करून तरसतात.
माझं बोल
हे बघा
हे काय, हे बघा, गर्दी आहे ना.
चालू तर आहेच,
हे बघा.
बोल.
पण एवढा काही खास नाही वाटत.
नारळ. तुला एसी चालू कर ना, तुला येतो.
मला आईस्क्रीम खायची.
दाडेश्वर प्रसन्न म्हणजे इथं मराठी भाषेचे खूप सारे मंदिर आहेत.
आई, मला आईस्क्रीम खायची.
आम्ही जसं बाहेर निघलोय स्कूटी घेऊन निघणार होतो, पण स्कूटी घेऊन आम्ही निघलो नाही कारण पावसामुळं.
ए, मला
तर खरंच इथं खूप पाऊस आहे. आम्ही जसं बाहेर निघलोय तसं पाऊसच आहे. तर नक्की आम्ही कसं फिरलो असतो आम्हालाच माहित नाही.
जायचं का?
हाय तर लावू.
मित्रांनो, इथं जय श्रीरामचं.